Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, रात्रीचे 1 वाजलेले आहेत आणि 1 वाजता मी उठलेले. <laughs> झोपताना झोपलो 12 वाजता आणि उठले तर 1 वाजता. तर कशासाठी, तर हे मी तुम्हाला सांगतेच आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर त्याच्या अगोदर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही जाणार आहे आता कोल्हापूरला ज्योतिबा दर्शनासाठी. तर 1:30 वाजता रात्री हालायचं आमचं ठरलं होतं, पण आता उठायला थोडासा लेट झाला आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला निघेपर्यंत 2 वाजतील. तर फटाफट आता मी आवरून घेते, कारण सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होईपर्यंत बराच टाईम जाईल <laughs> आवरून निघेपर्यंत. तर चला घेते आवरून, हे उठून येतीलच इतक्यात.
चला 2 वाजले.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, बघा हे आत्ता आवरून गेलेले आहेत बाहेर. आता मी पण निघालेली आहे.
ज्योतिबाच्या नावानं
चांग भलं. चला येऊ.
हे लॉक करा.
तर इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही आत्ता निघालेलो आहे. 2 सव्वा 2 झालेले आहेत. आणि आत्ती घरीच थांबलेत, आत्तीच्या सोबतीला आरव पण थांबलेला आहे, कारण सगळे जायचं ठरलं होतं, पण आत्तींचा थोडा पाय दुखत होता, त्याच्यामुळे आत्ती म्हटलं नको एवढा लांब मला काही प्रवास करायला नको म्हटलं, परत जाऊया नंतर. मग आता दीपकदाजी आणि रोहिणी परत आल्यानंतर परत एकदा ज्योतिबा दर्शनासाठी सगळे जाणार आहेत, तर त्यावेळेस आत्ती त्यांच्यासोबत जातील, आरव आणि आत्ती. मग आता इथं मी, आस्थाचे पप्पा, आस्था आणि आस्थाचे आजोबा निघालोय आणि सांगोलमधून आस्थाचे मामी मामासुद्धा येणार आहेत. <laughs> तर नेहमी दीपकदाजी रोहिणी सगळे मिळून जातो, ह्यावेळेस ते नाही येत, त्याच्यामुळे असं खूप मिसिंग मिसिंग वाटते मला पण.
<laughs> थंडी वाजली का?
संध्याकाळ झाली का?
संध्याकाळ झाली वाटतं.
दिदू, ए दिदा.
दिदा झोपेत आहे अर्धी.
वैभवला वाटलं एवढ्या रात्री कुठला कॅमेरा चालू असेल, कॅमेरा चालू आहे हा दिसला, त्याच्यामुळे तो हसत होता. <laughs> तो मध्ये कॅमेरा काही सोडत नाही.
बसले त्यांनी आज.
तर इथं बघू शकताय तुम्ही, कोल्हापूरमध्ये आम्ही पोचलेलो आहे. बघा <laughs> गाव कसं दिसते कोल्हापूर, सगळे लाईट्स वगैरे. आम्ही वरती आता चढलेलो आहे डोंगरावरती. <laughs> इथून एकच किलोमीटर फक्त मंदिर राहिलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतेच मी.
<laughs> असता थंडी वाजते का?
तर इथं बघू शकताय तुम्ही, सांगोलमधून आम्ही बरोबर 2:30 वाजता निघालो होतो आणि आत्ता वाजलेत 4:30. तर 4:30 वाजता आम्ही पोहोचलो इथं कोल्हापूरमध्ये. तर मंदिराकडे निघालोय. बघू शकताय सगळीकडे अंधार आहे असा. <laughs> आता असं वाटतं मंदिराचं गेट आम्हीच खोलतोय की काय. <laughs> तर हे बघा आता आतमध्ये निघालोय आम्ही.
इतक्या लवकर दुकान सुद्धा उघडले ते, उघडले ते बाई. काय नाही का? बर बर. इकडं माग मग
म्हटलं चला एक दोन तरी दुकानं खुललेली आहेत. <laughs> म्हटलं पूजेचं साहित्य घ्यायला वगैरे तर नाही का. आणि चप्पल वगैरे इथं सोडल्या त्यांच्याजवळ आणि गाडी पूर्ण बाहेरच लावली होती, तुम्ही बघितलंच. आणि आम्ही नेहमी येताना मागच्या गेटनीच येतो, कारण इकडं गाडी जरा थोडीशी जवळ येते ना, समोरून यायचं म्हटलं की खूप चालत यावं लागतं, पायऱ्या खूप चढायला लागतात, त्याच्यामुळे आम्ही पाठीमागच्या साईडनंच येतो. आणि जेव्हा कधी पण आम्ही येतो तर आम्ही रात्री नेहमी 2-2:30 वाजताच हलतो, म्हणजे सकाळी पहाटेच्या आरतीला वगैरे आम्ही मंदिरात पोहोचलेलं असतं आणि देवदर्शन कसं एकदम आरामात होतं व्यवस्थित.
<laughs> प्रसन्न वाटायला लागले बरं का दीदी. कसलं शांत म्हणजे किती हे होते, भारी वाटते.
आणि तुम्हाला म्हटलं तसं एवढी शांतता होती ना आणि कोणीच नव्हतं अजून बरं का तिथं. <laughs> तरी म्हटलं गेट तर ओपन आहे की नाही असं वाटत होतं, पण खुललेलं होतं. मग चला म्हटलं आता आतमध्ये जाऊया.
चला पुढं. वाव, किती छान वाटायला लागले. आपला डायरेक्ट दर्शन मिळते. बरं वाटलं. ए दिदू.
आणि इथं बघा असं किती तसं ते किड्यांचा वगैरे आवाज असतो की नाही, रात्रीचे ओरडतात बघा कसा आवाज येतोय. <laughs> तर चला आता आतमध्ये दर्शनासाठी जातोय आम्ही. आतमध्ये कॅमेरा मोबाईल अलाउड नाही आहे.
होय.
<laughs>
चला चला.
पुन्हा बाहेर आला फोटो काढूया. चला चला चला. झालं ना दर्शन मस्तपैकी.
दाजींच्या हातात दे मोबाईल, झूम करतो.
बघ आव.
नाही नाही, इथून झूम करायचं.
आणि इथं दर्शन वगैरे घेऊन येऊन आम्ही थांबलो होतो आता आरतीसाठी. तर इथे एक दोघं व्हिडिओ घेताना दिसत होते बाहेरून, तर मी म्हटलं चला आपणही घेऊया आणि म्हटलं तुम्हालाही ज्योतिबाचं दर्शन होईल म्हणून बाहेरूनच मी झूम करून हा व्हिडिओ घेतलाय बरं का. आस्था बघू, आस्था कशी झाली गुलाबी गुलाबी.
आता झूम केल्यामुळं 1K वेळ वाढते व्ह्यूज.
होय होय. आणि मामा बाहेर जाऊन थांबले होते, दर्शन झालं की ते गेले बाहेर आणि आम्ही इथंच थांबलो आता आरती सुरू होईल म्हणून.
असता झालं दर्शन. मग दर्शन कसं झालं?
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, मी आता देवभेटीला घेऊन चालले आतमध्ये. अगोदर जाऊन दर्शन घेऊन आलो. म्हटलं त्यांना विचारलं ते पुजारी काकांना, त्यांनी आत घेऊन यायला सांगितलं, तर मग आता आतमध्ये घेऊन चालले. आणि इथं बघू शकताय बघा देवभेट इथं झालेली आहे माझी, दिसते तुम्हाला इथं हे बघा. तर निघाले आता आम्ही. गर्दी बरीच वाढायला लागली होती परत नंतर ना, म्हटलं बरं झालं लवकर आलो, मस्त दर्शन वगैरे झालं. <laughs> हे बघा आता इकडून आता बाहेर जातोय आम्ही. आणि तुम्हाला म्हटलं तसं आतमध्ये व्हिडिओ वगैरे घेऊ देत नाहीत, म्हणजे नाही का फोटोज वगैरे, पण आज काय माहिती नेहमी आम्ही येतो तेव्हा कधीच घ्यायला भेटलं नाही, पण आज इथं आलो तर सगळेच घेत होते व्हिडिओज वगैरे, तर मग आम्ही पण घेतले आतमधून. परत आतमध्ये आल्यानंतर देवभेट करून आम्ही बाहेर आलो आणि हे बघा इथं थांबलोय आता. तर इथं म्हटलं आता गाईचं दर्शन घेऊया आणि फेरी घालूया आणि मग जाऊया म्हटलं थोडंसं थांबून. <laughs> हां हे बघा.
असा गोल फिरून वैभव इकडं मंदिरात.
पाणी नाही याच्यात, मोकळच आहे. चला चला.
आमचं कुलदैवत ज्योतिबा आहे, तर तुमचं कुलदैवत कोणतं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमधूनच ज्योतिबाचं दर्शन घ्या तुम्हीही.
वैभव, मग म्हणलं मगापासून तूच काढत होता व्हिडिओ, आता काढवतो. <laughs> हा, समोर आलं, इकडून यायला लागते. आपण नेहमी इकडूनच येतो, आता आलो तिथनं पाठीमागनं. एवढं चढून चालायला लय बरं इकडं पाठीमाग. चला.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, आता थोडंसं उजेड पडलाय ना, त्याच्यामुळे आता सगळं व्यवस्थित दिसतंय. मंदिर बघा एकदम गुलाल्यानं असं रंगून गेलेलं आहे, गुलाबी गुलाबी एकदम. हां, तर हे बघा, तुम्हाला म्हटलं तसं गर्दी आता थोडी थोडीशी वाढायला लागली.
सांग बरं. शेवा धरा.
ओलं त्यांना ही करते का?
धरा.
तर आपला ब्लॉग खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे मी अर्धाच आता अपलोड केलेला आहे आणि अर्धा ह्याचा पार्ट संध्याकाळी तुम्हाला पाहायला भेटेलच. तर परत एकदा म्हणा, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.